नमस्कार, मी डॉक्टर अमित करकरे. आपल्या या यूट्यूब चॅनलवरनं आपण सध्या ही एक मराठीमध्ये सिरीज चालवत आहोत, ही मालिका चालवत आहोत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या वैद्यकीय तपासण्यांबद्दल प्राथमिक माहिती सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये आपण समजून घेतोय. हे कशासाठी? तर या बऱ्याचशा तपासण्या आजकाल आपल्या आयुष्यामध्ये खूप रुटीनली सांगितल्या जातात. काहीतरी कारणाने आपण डॉक्टरकडे जातो चाळीशीनंतर, पन्नाशीनंतर, आणि आपल्याला वेगवेगळ्या तपासण्या करायला सांगितल्या जातात आणि त्याची समजा व्हॅल्यू नॉर्मलपेक्षा जास्ती आलेली असेल तर आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते की आपल्याला काही झालं आहे का, मोठा काही आजार झाला आहे का. सो नक्की या तपासण्या म्हणजे काय, त्या कशासाठी सांगितल्या जातात, त्याचा काय उपयोग आहे, हे कळण्यासाठी म्हणून ही सिरीज आपण तयार करतोय किंवा सुरू केली. आजची जी तपासणी आहे ती आहे C A one twenty five. बायकांमध्ये C A one twenty five ही तपासणी साठीनंतर करायला सांगितलेली असते. पुरुषांमध्ये पी एस ए म्हणजे प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजेन तपासायला सांगितला जातो. So typically C A one twenty five, C A म्हणलं की कॅन्सर डोक्यात येतं. So obviously C A one twenty five हा एक cancer antigen one twenty five अशी तपासणी आहे आणि ती तपासणी बऱ्यापैकी रुटीनली आजकाल केली जाते, एस्पेशली साठी सत्तरीनंतर तर नक्कीच केली जाते. समजा पन्नाशीमध्ये मेनोपॉज आला आहे आणि मग पाच सहा काही वर्षानंतर अचानक पुन्हा गर्भाशयातून ब्लिडिंग सुरू झालं किंवा पुन्हा पाळीसारखं ब्लिडिंग सुरू झालं, तरीही ही तपासणी सांगितली जाते की काही कुठेतरी वाढ नाही आहे ना, कुठेतरी कॅन्सरची शक्यता नाही आहे ना, हे बघण्यासाठी. सो हा ऑब्व्हियसली हा बायोमार्कर आहे आणि स्पेसिफिकली ओव्हेरियन कॅन्सरसाठी प्रिडॉमिनंटली हा बायोमार्कर आहे. बायोमार्कर म्हणजे असे काहीतरी इंडिकेटर इंडिकेटर्स शरीराकडनं, असे काहीतरी काय म्हणतात त्याला लक्षणं की ज्याच्यामुळे आपल्याला म्हणजे बायोलॉजिकल लक्षणं की ज्याच्यामुळे आपल्याला काही आत वेगळ्या प्रकारचा आजार आहे का हे तपासता येईल आणि तो आजार वाढतोय की कमी होतोय याही गोष्टी त्याच्यानंतरच्या काळामध्ये तपासता येतील. पण माझी समजा C A one twenty five जास्ती आली असेल नेहमीपेक्षा, तर याचा अर्थ मला कॅन्सर झाला आहे का? तर असा अर्थ मात्र होत नाही. ही काही कॅन्सर डिटेक्ट करणारी टेस्ट शंभर टक्के म्हणजे फक्त C A one twenty five करा आणि तुम्हाला कॅन्सर झाला का असं नाही आहे. ही एक टेस्ट आहे, याच्यापेक्षा अजून पण बाकीच्या वेगवेगळ्या टेस्ट असतात आणि त्याच्यानंतर निदान केलं जातं की नक्की कॅन्सर आहे का काय, कुठल्या प्रकारचा आजार आहे. थोडक्यात फॉल्स पॉझिटिव्ह आणि फॉल्स निगेटिव्ह हा भागसुद्धा सी ए वन ट्वेंटी फायमध्ये येतो. म्हणजे काय, फॉल्स पॉझिटिव्ह म्हणजे शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचा आजार नाही तरी पण C A one twenty five एखाद्यामध्ये वाढलेलं आहे असंही दिसून येऊ शकतं.
हमखास घडतं, कॉमनली घडतं असं नाही, पण असं घडू शकतं. सो हे डोक्यात पाहिजे. आणि फॉल्स निगेटिव्ह म्हणजे खरंच शरीरामध्ये एखादं ओव्हेरियन कॅन्सरची सुरुवात झालेली आहे पण C A one twenty five एकदम नॉर्मल आलेली आहे, अशाही गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे मी जसं म्हण आत्ता जसं वरती म्हटलं तसं की शुअर शॉट कन्फर्मेशन, जसं आपण एच बी ए वन सीमध्ये बघितलं होतं की H B A one C समजा सात आहे, आठ आहे, नऊ आहे, दहा आहे तर शंभर टक्के तुम्हाला डायबिटीस आहे. सो ते जसं रिलायबल शुअर शॉट टेस्ट होती, इंडिकेटर होता, तशी ही शुअर शॉट रिलायबल इंडिकेटर किंवा टेस्ट नाही कॅन्सर डिटेक्शनसाठी. कॅन्सर असेल तरी याचं नॉर्मल व्हॅल्यू येऊ शकते आणि कॅन्सर नसेल तरी याची व्हॅल्यू थोडीशी जास्ती येऊ शकते. पण ज्याचा एक काही वेगवेगळ्या प्रकारचे लक्षणं बघण्यासाठी म्हणून विचार करता यावा इतकी रिलायबल टेस्ट नक्की ही आहे. So it's an indicator, it's not a decision maker. तुम्हाला काहीतरी वेगळी लक्षणं दिसत आहेत की सारखं मी जसं म्हटलं तसं की पन्नाशीमध्ये चाळीशी पंचेचाळीशी पन्नाशीमध्ये मेनोपॉज झाला, पण साठाव्या सत्तराव्या वर्षी अचानक पुन्हा रक्तस्राव सुरू झाला, काहीतरी पोटात दुखायला लागलं, हाताला काहीतरी जाणवतं आहे, सोनोग्राफी केली किंवा एम आर आय केला, त्याच्यामध्ये काहीतरी वाढ दिसतीये, गाठ दिसतीये तिथे. आता मग ही गाठ कॅन्सरची आहे का नाही आहे, पण बायोप्सी करायची, म्हणून बायोप्सीच्या आधी काहीतरी टेस्ट करायची का? बायोप्सी केल्यानंतर तिथे आत जाऊन तुकडा काढून तो तपासल्यानंतर तर कळेलच की बाबा ती गाठ कसली आहे. पण त्याच्या आधी C A one twenty फायसुद्धा हाय आली असेल तर मोस्ट प्रॉबेबली अशी शक्यता आहे शक्यता आहे की ही कॅन्सरची गाठ आहे आणि आपल्याला त्याच्याप्रमाणे हे उपचार करायला लागतील. पण हे बाकी सगळा डामाडोल जो आहे तो झाल्यानंतर त्याच्याबरोबर एक कन्फर्मेटरी टेस्ट म्हणून C A one twenty five आपण घेतोय. पण फक्त कोणीतरी जनरल काही नाही, फक्त सा सत्तरीनंतर आई असं आमची कंपनी म्हणली की चला तुमच्या सत्तरी पुढच्या आईवडिलांची पण यावर्षी टेस्ट करून घ्या दिवाळीमध्ये. मग आम्ही दिवाळीमध्ये सगळी टेस्ट केली आणि मग आईचं नेमकं C A one twenty five जास्ती आलं आणि म्हणजे असा अर्थ आईला आता कॅन्सर झाला आहे का, तर असा त्याचा अर्थ कृपया घेऊ नये. सो कोणाकोणामध्ये ही केली जाते, जर ज्यांना हाय रिस्क आहे ओव्हेरियन कॅन्सरची, घरात हिस्ट्री आहे, फॅमिली हिस्ट्री आहे किंवा बी आर सी ए नावाचा एक अँटीजन आहे त्याचे तुम्ही कॅरियर आहात. सो जेनेटिकली काही गो काही तुमच्यामध्ये काही कॅरियर्स आहेत, ओव्हेरियन कॅन्सरची हिस्ट्री आहे किंवा तुम्हाला ओव्हेरियन कॅन्सर होण्याची शक्यता जास्ती आहे, जसं ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स खूप वर्ष घेतलेले आहेत, काही हॉर्मोनल ट्रीटमेंट्स काही झालेल्या आहेत, त्याच्यामुळे कदाचित ही शक्यता वाढलेली आहे. किंवा तुम्ही एखाद्या रेडिएशन असलेल्या ह्याच्यामध्ये तुम्ही काम करताय, जसे रेडिओलॉजिस्ट असतात किंवा अशा ठिकाणी जिथे वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला तुमच्या शरीराला कार्सिनोजेनिक ज्याचे परिणाम होऊ शकतात, कॅन्सर निर्माण करणारे परिणाम, अशा ठिकाणी तुम्ही काम करताय. अशा वेळी समजा जर ती रिस्क असेल तर C A one five one twenty five ही सांगितले जाते. किंवा मग तुम्हाला ओव्हेरियन कॅन्सरची हिस्ट्री आहे की एकदा ओव्हेरियन कॅन्सर होऊन गेला होता, तो सर्जरी केली, मग रेडिएशन घेतलं, किमोथेरपी केली, त्याच्यातून तुम्ही बरे झालात आणि मग तुमची C A one twenty five पण नॉर्मल आली तेव्हा त्याच्यानंतर मग नंतर काही दर काही महिन्यानंतर काही वर्षानंतर दरवेळी C A one twenty five करत राहायची, जेणेकरून त्या कॅन्सरचा रिकरन्स नाही ना, तो कॅन्सर पुन्हा परत डोकं वर काढत नाही आहे ना, हे बघण्यासाठी पण C A one twenty five केली जाते. किंवा मग ओव्हेरियन कॅन्सर एखाद्या व्यक्तीला आहे आणि C A one twenty five केली, ती हाय होती, ओव्हेरियन कॅन्सर डिटेक्ट झाला, मग त्याची सर्जरी झाली, त्याच्यावर काहीतरी उपचार चालू आहेत, त्या उपचारांना तो कॅन्सर दाद देतोय का हे बघण्यासाठी सुद्धा C A one twenty five केली जाते की मागच्याला जेवढं त्याचं प्रमाण होतं त्याच्यापेक्षा ते आता कमी झालं आहे का, याचा अर्थ तो आजार जो आहे तो उपचारांना, करंट जे काही उपचार चालू आहेत त्या सगळ्या उपचारांना दाद देतोय. सो एखादा आजार झाला आहे का हे बघण्यासाठी, तो किती प्रमाणात झालेला आहे ते ओळखण्यासाठी आणि ट्रीटमेंटचा त्या आजारावर काही उपयोग होतोय की नाही हे कळण्यासाठी म्हणून या तपासणीचा उपयोग केला जातो. नेहमीप्रमाणे नॉर्मल आपल्या नसेमधून किंवा शिरेमधून रक्त घेतलं जातं आणि zero to thirty five units per M L अशी त्याची अशी व्हॅल्यू आहे, जी नॉर्मल व्हॅल्यू आहे. आता फॉल्स पॉझिटिव्ह म्हणजे काय, तर ते कधी होऊ शकतं, तर ज्या बायकांचे पिरियड्स चालू आहेत अशा वेळी C A one twenty five कधी कधी आपसूक नॅचरली जास्ती येऊ शकते, किंवा प्रेग्नन्सी चालू आहे अशा वेळी C A one twenty five थोडीशी जास्ती येऊ शकते. ज्यांना एंडोमेट्रिओसिस असतो, एक वेगळ्या प्रकारचा गर्भाशयाचा आधार आहे, किंवा पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीजेस किंवा फायब्रॉइड्स आहेत, तर अशा वेळी आता फायब्रॉइड हे तसं बघायला गेलं तर कॅन्सरस ग्रोथ नाही आहेत, ते वाढ असते, ट्युमर असतो पण तो कॅन्सरच नसतो. सो अशा वेळी सुद्धा C A one twenty five थोडीशी जास्ती येऊ शकते. सो म्हणून मी म्हटलं तसं की समजा तुम्ही रुटीनली काहीतरी कारणाने किंवा तुमच्या डॉक्टरने तुम्हाला सांगितलं की तो तुमच्या पोटात दुखतंय किंवा तुम्हाला काय असं तुम्हाला एकदा रक्तस्राव झाला अचानक दहा बारा वर्षानंतर मेनोपॉजनंतर, तर एकदा C A one twenty five करून घ्या. आता ती शून्य ते पस्तीस नॉर्मल आहे आणि तुमची समजा आली चाळीस पंचेचाळीस पन्नास, तर लगेच याचा अर्थ झालं आता झालं आता कॅन्सर झाला, संपलं, घ्यायला आला सगळं, असं असं करायचं नाही. डॉक्टर जाऊन भेटायचं, कारण वीसपैकी एका माणसाला कायम इकडनं तिकडनं रिझल्ट्स पॉझिटिव्ह असतात आणि अशा वेळी डॉक्टरला तुमच्यापेक्षा किंवा गुगलपेक्षा जास्ती कळतं. सो तो सगळं साकल्याने विचार करून प्रत्येक टेस्टला म्हणजे फक्त C A one twenty five न बघता बाकी लक्षणं आहेत का, बाकी काही हे आहेत का, सगळ्या अशा सगळ्या गोष्टी बघून, बाकी काही अजून तपासण्या सांगून, काही इमेजिंग टेक्निक्स सांगून तो तुम्हाला निदान करू शकतो आणि ॲक्च्युअल कन्क्लुजन सांगू शकतो की हे नक्की कॅन्सर आहे की नाही. तोपर्यंत उगीचच पॅनिक होण्याची काही गरज नाही.
पण आपल्या मनामध्ये शंका असतात आणि आपल्या मध्ये मध्ये कुठली ना कुठली टेस्ट केल्यानंतर या टेस्टचा अर्थ काय, या टेस्टचा अर्थ समजायचा कसा, कारण ती अधूनमधून सारखीच केली जाते. सो अशा जर काही टेस्ट तुमच्या डोक्यात असतील, असे जर काही शंका असतील, असे जर काही प्रश्न असतील आणि अशा जर काहीतरी तुम्हाला असं वाटत असेल की नाही नाही या टेस्टबद्दल आपल्याला जास्ती माहिती मिळायला हवी आहे सोप्या भाषेत, तर कृपया मला कॉमेंट सेक्शनमध्ये त्या टेस्टचं नाव सांगा. आपण या सिरीजमधून पुढच्या व्हिडिओजमधून त्या टेस्टबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून पेशंट जेवढे एज्युकेट होतील तेवढा त्यांच्यामधली भीती कमी होईल. आजकाल रोगांची, आजारांची, हॉस्पिटलची भीती खूप वाढत चाललेली आहे. कोविडपासून आपण आजाराला, रोगाला किंवा मृत्यूला खूप घाबरतो. अशा वेळी समजा या टेस्टला आपण पटकन समजून घेतलं सोप्या भाषेमध्ये, तर त्या टेस्ट म केल्यानंतर त्याच्यात एखादा समजा व्हॅल्यू जास्ती आली तर ती भीती आपल्याला जास्ती त्रास देणार नाही. सो तुमच्या डोक्यामध्ये ज्या काही तपासण्या असतील त्या प्लीज मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. याहून काही वेगळे काही तुम्हाला homeopathy, Bach flowers, R E B T आणि गायडेड मेडिटेशनमधले काही विषय सुचत असतील की जे आपण या चॅनलमधून कव्हर करावेत, तर मला प्लीज कॉमेंट सेक्शनमधून कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून सगळ्यांची भीती जाऊ दे. सगळ्यांमध्ये हा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त वेळा सगळे व्हिडिओज बघून आपल्या चॅनलचे व्ह्यूज वाढवा आणि तुमची स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.